वाटायचं असतं, तो द्विगुणित करायचं असतं. प्रकाशाचा सण आहे असं आपण सगळे म्हणतो. अंधकार घालवायचा आहे तो मनातला पण अंधकार जायला पाहिजे, ज्ञानाचा अंधकार जायला पाहिजे आणि आपली दृष्टी पण बदलली पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून या मातीतनं जो कोण आलेला आहे, लहान असेल छोटा असेल, त्या प्रत्येकाला त्याचं अस्तित्व आहे, सन्मान आहे. तो सन्मान एकमेकांनी जपला पाहिजे. त्याकडे एखादा चांगला गुण असेल तर घेतला पाहिजे, त्याचं अनुकरण केलं पाहिजे. अशा विचारानं प्रशासनामध्ये मी काम केलं, प्रशासनानंतर राजकारणात आल्यावर पण तसं काम केलं. मला नेहमी यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा विचार आणि आदर्श माझ्या डोळ्यासमोर असतो. कधी कधी व्यथित येतो, राग येतो, त्यावेळेला चव्हाण साहेबांच्या बद्दल काय घडलं ते मी आठवतो आणि मी म्हणतो जाऊ दे. कधी कधी हसू येतं लोकांच्या बद्दल जे बोलतात त्याच्याबद्दल. पवार साहेबांचा आदर्श आपल्या सर्वांच्या समोर आहे, माझ्यासमोर वैयक्तिक आहे. अनेक वर्ष मी पवार साहेबांच्या बरोबर काम केलं. हा जो दृष्टिकोन आहे राजकारणातला तो रचनात्मक दृष्टिकोन आहे. मला वाटतं की तो रचनात्मक दृष्टिकोन करून भविष्यात वाटचाल करायची असं मी ठरवलं. वेगवेगळे प्रकारचे अनुभव आले, निवडणूक झाली, त्यानंतर मागच्या वेळेला काय घडलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यात फार रमायचं नसतं इतिहासात. इतिहास फक्त अनुभव म्हणून घ्यायचा असतो. खरं काय असतं, खरं वर्तमान असतं, आज काय ते असतं. भविष्यात जे काय करायचं, जसे परिस्थिती बदलती त्याप्रमाणे आपण पुढे जायचं. चव्हाण साहेबांची जी भूमिका होती ती खरं महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं पुढे घेऊन जाईल. भविष्य काळामध्ये शिक्षण, उद्योग किंवा व्यवसाय आणि जे बदल घडतायत त्या बदलला सामोरं जाण्यासाठी आपल्याला सक्षमपणे तयार व्हायला पाहिजे. अनेक गोष्टी घडतायत वेगवेगळ्या ठिकाणी, पण त्या घडत असताना जे शिक्षणाची अवस्था आहे ती मात्र अस्वस्थ करते अशी परिस्थिती आहे. कोल्हापूरला मी प्रयत्न केला, चांगलं यश आलं, पण त्याचं सार्वत्रिकरण मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. गोरगरिबांची मुलं जिथे शिकतायत त्यांना चांगलं जर शिक्षण दिलं तर मग आपल्या देशाचं भवितव्य निश्चितपणानं चांगलं आहे. प्रचंड मॅनपॉवर आहे, त्या मॅनपॉवरला चांगली संधी उपलब्ध करून द्यायची गरज आहे. मला आठवतंय की मी पुण्याचा कलेक्टर असताना दहा हजार मागासवर्गीय मुलांना रोजगार आणि स्वयंरोजगाराचं ट्रेनिंग दिलं होतं. ह्या संधी समाजातल्या नेतृत्वानं उपलब्ध करून द्यायला पाहिजे, तर मग आपण समाजासाठी काहीतरी करतो. राजकारणात ठीक आहे, कमी अधिक होईल, कोण निवडून येईल कोण पडेल त्याचा काय फार विचार करतो, पण त्या संधी आपण निर्माण करून दिल्या तर मग या मातीशी आपण प्रामाणिक आहे असं होईल.
मला काही संधी मिळाल्यात आयुष्यात, काही आत्ता मिळाल्या नाहीत, काही मिळतील, त्याच्याबद्दल मला काय फारसं बोलायचं नाही, योग्य वेळेला मी बोलेन. माणच्या मातीसाठी शेवटपर्यंत झगडत राहणार, मी काय थांबणार नाही, मी इथंच असणार आहे. वैयक्तिक काही गोष्टी मधल्या काळात झाल्या त्याला मी महत्त्व देत नाही, कारण त्या वैयक्तिक गोष्टी वैयक्तिक पातळीवरती डील करायच्या असतात. त्या काळामध्ये चव्हाण साहेबांची पुस्तकं वाचली, पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं पण पुस्तक अनेक वाचायला मिळाली, संधी मिळाली थोडं शांतपणे विचार करायला. तेवीस किल्ले सोडून देणारा माणूस परत स्वराज्य निर्माण करू शकतो. आपण छोटी माणसं आहे, त्या दिशेनं फक्त वाटचाल करायची. माणसं समोर कोण ठेवताय त्याच्यावरती तुमच्या आयुष्याचा प्रवास ठरतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. डॉक्टर अब्दुल कलाम सरांनी पुस्तक आहे त्याच्यात लिहिलंय ते की माणसं जसा विचार करतात तशी ती घडतात. एखाद्या माणसाने विचार केला की माझ्याच्याने हे काय होणार नाही, घडणार पान काम सुद्धा होत नाही. पण एखाद्या माणसाने विचार केला की अशक्य आहे पण मी करेन, न घडणारं काम सुद्धा होतं. त्यामुळे माणसं समोर ठेवायची, मस्त काम करत राहायचं, त्यातनं आनंद मिळवायचा. लोकांचे वेगळे विचार असतात पण ते काळाच्या ओघामध्ये संपून जातात. त्या काळामध्ये महात्मा फुलेंचं जे असूड पुस्तक आहे किंवा त्या काळामध्ये त्यांनी केलेली भाषणं आहे, त्या काळात शंभर दीडशे वर्षापूर्वी त्यांनी म्हटलं होतं की आमच्या शेतीला पाणी द्या आणि मुलांना शिक्षण द्या, बाकी काय देऊ.
शेतकऱ्यांचं.
आज काय आपल्याकडे आहे तेच मागतोय आपण, वेगळं काय मागतोय. पाच तालुक्यातला प्रत्येक माणूस सन्मानानं उभा राहील, तुमच्यातला असलेला प्रत्येक माणूस सन्मानानं उभा राहील. त्याला कुठंतरी सन्मानाने ठेच लागली तर मात्र तुम्ही सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभा राहावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. कारण तो माणूस लहान असेल पण त्याला आपण एक स्वाभिमान असतो, सन्मान असतो, त्याचा आपण सन्मान जपला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. पण एक नक्की आहे की मी थांबणार नाही, लोकांसाठी काम करत राहील, कारण ती माझी ऊर्जा आहे. कारण ते केल्यानंतर मला अधिक काम करायला छान वाटतं. आपलीच माणसं आहेत त्यांच्यासाठी राबायचं तर कोणी, तर माझी दृष्टी आहे. पवार साहेब असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, कधीतरी तुम्ही एक जानेवारी जानेवारीला यायला या, बरोबर, जास्त मजा येते रायगडला वर जायला, तिथं पाहायला आणि तिथल्या लोकांचं जे माहोल असतो ते खरं माहोल खूप छान असतो. म्हणजे तिथं समाधी तिथं गेला तुम्ही, माथा टेकवला आणि छानपैकी दहा मिनिटं बसला, काहीतरी वेगळी अनुभूती येते. मोदी साहेब सुद्धा तिथं जाऊन त्यांना काय अनुभूती आल्याशिवाय काही मोठी माणसं बसत नाही. काही काही वेळेला अशा माणसांचा मागोवा घेऊन जायचं, हा विचार करायचा की कशासाठी काय केलं, त्यांना काहीतरी अनुभव आला चांगला म्हणून तिथे गेले.